नमस्कार मित्रांनो, मी संतोष लोखंडे आणि आपण बघत आहात आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे दरवर्षी आजी माजी आमदारांकडून गोकुळाष्टमी निमित्त दहीहंडीचं आयोजन करण्यात येतं. यावर्षी देखील आजी माजी आमदारांकडून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. सदर दहीहंडीचे आयोजन हे आजी माजी आमदारांनी केलेले असल्यामुळे त्यांच्याच नावाची चर्चा होईल अशी अपेक्षा सर्वांना होती, परंतु तसं न होता तिसऱ्याच व्यक्तीच्या नावाची चर्चा या ठिकाणी सुरू आहे. कोण आहे ही व्यक्ती आणि ती का चालू आहे त्याच्या नावाची चर्चा हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर आपण आपल्या हक्काचं Santosh Lokhande Official हे यूट्यूब चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्याला आमच्या नवीन व्हिडिओची माहिती मिळण्यासाठी बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर चला बघूया हा स्पेशल रिपोर्ट. संपूर्ण राज्यात नुकताच दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. असाच उत्सव बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथे देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. चिखली येथे महायुती आणि महाविकास आघाडीच्या वतीने दहीहंडीचे आयोजन करण्यात आले होते. या दोन्ही दहीहंडीचे वैशिष्ट्य म्हणजे ह्या दोन्ही दहीहंड्या चिखली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात साजऱ्या करण्यात आल्या. महायुतीच्या वतीने दहीहंडीचे आयोजन सत्तावीस तारखेला तर महाविकास आघाडीच्या वतीने दहीहंडीचे आयोजन हे एकोणतीस तारखेला करण्यात आले होते. या दोन्ही दहीहंडीचे आयोजन हे राजकीय संघटनांनी केलेले असल्यामुळे साहजिकच यामध्ये राजकारण ते येणारच आणि ते आले देखील. महाविकास आघाडीची दहीहंडी म्हणजे बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांची दहीहंडी. चिखली येथे मोठ्या प्रमाणात दहीहंडीचे आयोजन करण्याची प्रथा ही सर्वप्रथम राहुल बोंद्रे यांनी शिवराय प्रतिष्ठानच्या माध्यमातून सुरू केली. दरवर्षी ते चिखली येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहीहंडीचे आयोजन करत आले आहे. यावर्षी देखील त्यांनी आपल्याला याच ठिकाणी दहीहंडी साजरी करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी पोलीस प्रशासनाकडे केली होती. सुरुवातीला पोलीस प्रशासनाने ती नाकारली, परंतु नंतर काँग्रेस नेत्यांचे एक शिष्टमंडळ जिल्हा पोलीस अधीक्षकांना भेटले आणि बऱ्याच युक्तिवादानंतर पोलीस प्रशासनाने त्यांना छत्रपती शिवाजी महाराज चौकात दहीहंडीचे आयोजन करण्याची परवानगी दिली. असो, तो त्यांचा राजकारणाचा भाग झाला. आपला विषय आहे तो म्हणजे दहीहंडीचे आयोजन हे आजी माजी आमदारांनी केले, त्यामुळे चर्चा ही त्यांच्याच नावाची व्हायला हवी होती, परंतु तसं न होता चर्चा ही तिसऱ्या व्यक्तीच्या नावाची सुरू झाली आणि ते नाव म्हणजे मनोज लाहुडकर. मनोज लाहुडकर हा चिखली तालुक्यातील उदयपूर म्हणजे उंदरी या गावचा लोकनियुक्त सरपंच. तसा मनोज लाहुडकर हा माजी आमदार राहुल बोंद्रे यांचा समर्थक असून मागील महिन्यात त्याला सात जिल्ह्यातून तडीपार करण्यात यावे असा पोलीस प्रशासनाने प्रस्ताव दिला आहे. त्यांनी हा प्रस्ताव सत्ताधारी आमदारांच्या दबावामुळे दिला असल्याचा आरोप काँग्रेसकडून करण्यात येत आहे. मनोज लाहुडकर हा उदयनगरचा सरपंच आणि त्याची ओळख देखील तिथपर्यंत सीमित होती, परंतु पोलीस प्रशासनाच्या एका चुकीमुळे मनोज लाहुडकर हा खऱ्या अर्थाने चर्चेत आला आहे.
एकोणतीस तारखेला महाविकास आघाडीची दहीहंडी होती. यावेळी माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी मनोज लाहुडकर यांना दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मनोज लाहुडकर ज्या स्टाईलने बोलला त्याला उपस्थितांमधून जोरदार दाद मिळाली. एवढेच नव्हे तर त्याच्या तीन मिनिटाच्या भाषणाची सध्या चिखली विधानसभा मतदारसंघात जोरदार चर्चा सुरू आहे. तर चला बघूया नेमकं काय म्हणाला मनोज लाहुडकर ते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. कस काय गोविंदांनो, मजेत आहे ना? खूप मजेत आहे ना? काही खोटे गुन्हे दाखल होत आहेत की नाही? दडपशाही चालू आहे की नाही? या दडपशाहीला गाळायचं की नाही? सगळं तयार आहे की नाही? चला पुढे मग, छत्रपती शिवाजी महाराज की. रोल वो तुम आगे बढ़ो. अरे चिखली का आमदार कैसा हो, चिखली का आमदार कैसा हो? अरे येऊन येऊन येणार कोण? मित्रांनो, आज जे फेसबुक लाईव्हवर बातमीवर बघत असतील त्यांना मला सांगायचंय, दाजी, ओ दाजी, ही काय दारू पिऊन पत्ते खेळून गाड्या पाठवून बनवलेली पब्लिक नाही. ये नफरत के बाजार में मोहब्बत खोलने वाली दुकान है. ये राहुल जी गांधी की दुकान है. आपको मैं कहना चाहूंगा, नफरत अभी भी छोड़ दो, वक्त अभी भी गया नहीं, सुधर जाओ. जो हमसे नफरत करता है वो मिट्टी में मिल जाता है. हम राहुल जी के सैनिक हैं, हम मोहब्बत की दुकान खोलने आए हैं. नफरत की दुकान आपको मुबारक. मोहब्बत के हम आशिक हैं, राहुल भाऊ से मोहब्बत करते हैं, कांग्रेस पार्टी के सैनिक हैं. आपको मैं कहना चाहूंगा, कितने भी गुन्हे, कितने भी केसेस, कितने भी दड़पशाही, चाहे कुत्ते लगवा दो, हम नहीं रुकने वाले, हम नहीं झुकने वाले. हम राहुल जी के दीवाने हैं, राहुल गांधी के दीवाने हैं, राहुल बोंद्रे के दीवाने हैं. बदलाव जरूर करेंगे, जरूर करेंगे. आपकी दुकान हम बंद करेंगे, बंद करके ही रहेंगे. जो तुमने नफरत फैलाई है उसका करारा जवाब आने वाले विधानसभा में दाजी तुमको जनता दिखाएगी, तुम्हारे साले दिखाएंगे, तुम्हारे रिश्तेदार दिखाएंगे. वक्त अभी गया नहीं, ठहर जाओ, सुधर जाओ. इतना ही कहूंगा मेरे दोस्तों, डरना मत. राहुल जी ने कहा है डरो मत और डराओ मत. जो डरेगा वो मरेगा. मैं कहना चाहूंगा, मी काही हिंदीमध्ये बोलायला इथं नाही आलोय, पण काय ना त्यांना मला एक शेर सांगायचा आहे कि चिराग देखकर मेरे मचल रही है हवा, के चिराग देखकर मेरे मचल रही है हवा, कई दिनों से बहुत तेज चल रही है हवा. बना रहे थे जो किस्से मेरी तबाही के, उन्हें खबर ही नहीं कि रुख बदल रही है हवा, कि रुख बदल रही है हवा. जय हिंद, जय भारत, जय संविधान.